लोक ना काही विचार न करता, कसलाच विचार न करता काही बोलून जातात. आपण काय बोलतो आहे काय नाही याचं थोडं देखील भान त्यांना नसतं. समोरच्या माणसाला काय वाटेल, त्याच्या भावना दुखावतील, त्याच्या मनाला आपलं बोलणं लागेल याचा थोडा देखील त्यांना अजिबात भावना सगळ्या बाजूला सारून अशी लोक विकृतपणे काही मनाला वाटेल ते बोलतात आणि मनाला आपल्या दुखवत असतात. अशा वेळी अशा विकृत माणसांना सामोरं कसं जायचं हे कुठलंच विद्यालय आजपर्यंत शिकवत नाही. माणसाला ते स्वतःहून शिकावं लागतं आणि ते स्वतःला स्वतःच घडवावं लागतं. अशा नकारात्मक परिस्थितीतून स्वतःला स्वतःच बाहेर काढावं लागतं आणि नकारात्मक सर्व काही जिथल्या तिथं सोडून स्वतःला सकारात्मक बनवावं लागतं. तरच आपला आयुष्यामध्ये आपण टिकून राहू आणि आपलं आयुष्य कुण्या तरी फालतू लोकांमुळं वेस्टेज घालवण्यापेक्षा अशा फालतू लोकांना वेस्टेज घालवा, दूर करा, त्यांना आयुष्यातून निग्लेक्ट करा, इग्नोर करा, let go करा. तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा, पण त्यांना काढून टाका, मनातून काढून टाका, आयुष्यातून काढून टाका आणि चार हात लांब राहा. कारण आपलं आयुष्य देवानं आपल्याला एकदाच दिले आणि ते आपल्याला भरभरून जगायचं आहे आणि आयुष्यात आपण आनंदी राहायचं आहे, आपल्या कुटुंबाला आनंदी ठेवायचं आहे आणि समाजासाठी देखील आपल्याला चांगलंच काहीतरी करायचं आहे. मग अशा विकृत वाईट माणसामुळं आपण आपलं आयुष्य का उद्ध्वस्त करायचं? त्यांच्या बोलण्यामुळं आपण खचून का जायचं? नाही मित्रांनो, खचून जायचं नाही. अशा लोकांपासून लांब राहायचं हा एकमेव मार्ग आहे. स्वतःला सुरक्षित ठेवायचं, स्वतःला सक्षम बनवायचं, कारण आपण आपल्या कुटुंबाचे कर्ते आहोत. त्यामुळं याचं भान ठेवून अशा लोकांपासून चार हात लांब राहणं केव्हाही चांगलं आहे. त्यामुळं अशा विकृत लोकांपासून लांब राहायचं आणि आपलं आयुष्य सकारात्मक पद्धतीनं जगायचं, नामस्मरण करायचं, आनंदानं आपलं आपलं काम करायचं आणि आपलं आयुष्य आपणच उज्ज्वल करायचं. धन्यवाद मित्रांनो.